नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस चालतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्यापैकी येत्या तेरा जानेवारीला आलेली आहेत भोगी. या दिवशी सोमवार आहेत. सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखत असतो. वर्षभरात एकंदरीत बारा संक्रांत येतात. त्यापैकी सर्व संक्रांतींमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. भोगी शब्द हा भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोजनाचा सण म्हणून मानला जातो. या भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावी म्हणून प्रार्थना केली जाते. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. या भोगीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरात घेऊन या फक्त ही एक वस्तू. ही वस्तू घरात आणल्याने सर्व वाईट भोग, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आणायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, जर आपण भोगीच्या दिवशी ही एक वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला संकट अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तर ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्ही भोगीच्या दिवशी घरामध्ये खरेदी करून आणा. जर ही वस्तू तुमच्या घरात आणली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व वाईट भोग देखील दूर होतील. तर आपल्याला या मकर संक्रांतीनिमित्त भोगीच्या दिवशी सात धावत्या घोड्यांचं पेंटिंग जे असतं तर ते तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे.
वास्तूनुसार सात घोड्यांची पेंटिंग लावणे हे वृद्धी आणि सौभाग्यासाठी खूप शुभ मानले जाते. धावत्या घोड्यांचा फोटो तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये लावल्याने तुमच्या कामाला गती मिळते. धावणारे घोडे जे असतात तर हे यश, प्रगती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. जर असं पेंटिंग आपल्या घरात लावले तर व्यक्तीमध्ये धैर्य, समजूतदारपणा, संयम, बुद्धिमत्ता, अध्यात्म, प्रेम, आनंद आणि ज्ञान इत्यादी गुणांचा संचार होतो आणि त्याद्वारे व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असते. आता ही सात धावत्या घोड्यांची फ्रेम तुम्ही घरी खरेदी करून आणल्यानंतर ती कोणत्या दिशेला लावावे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल तर तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार ही सात घोड्यांची पेंटिंग आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायची आहेत. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, भरपूर असं तुमच्यावरती कर्ज असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल तर ही सात धावत्या घोड्यांची फ्रेम जी आहे तर ती तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला लावायची आहेत. यामुळे घरात सुखसमृद्धी येते, घरामध्ये पैशांची आवक वाढत असते, तर तिथे सुद्धा तुम्ही ही फ्रेम जी आहे तर ती लावू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादं काम हे रखडलेलं असेल आणि ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, तुमच्या घरातील मुलांना करिअरमध्ये यश मिळत नसेल किंवा इतर सदस्यांना करिअरमध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला ही जी घोड्यांची फ्रेम आहे तर ही घराच्या पूर्व दिशेला लावायची आहेत. यामुळे तुमच्या करिअरमध्ये वाढ होते आणि रखडलेल्या कामांना गती मिळत असते. तसेच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. धावणारे घोडे जे असतात तर हे वेगाचे प्रतीक असतात, म्हणून तुम्ही त्यांना तुमच्या घराच्या लिव्हिंग रूममध्ये म्हणजे हॉलमध्येच तुम्हाला ठेवायचे आहेत. तुम्ही हे पेंटिंग स्टडी रूममध्ये किंवा कामाच्या ठिकाणी सुद्धा लावू शकता, पण बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये तुम्हाला ही फ्रेम चुकूनही लावायची नाही. आता ही घोड्यांची फ्रेम जेव्हा तुम्ही खरेदी करणार आहे तेव्हा तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात ठेवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही ही सात धावणाऱ्या घोड्यांची फ्रेम खरेदी करणार आहे तेव्हा सूर्यास्त म्हणजे मागे सूर्यास्त झालेला असतो आणि पुढे सात धावणारे घोडे जे आहेत तर ते धावत असतात, अशीच पेंटिंग तुम्हाला खरेदी करायची आहेत. मागे एखादा रथ आहे, पुढे धावणारे घोडे आहेत तर अशी फ्रेम खरेदी करू नका. त्याचबरोबर बघा, काही आक्रमण करणारे सुद्धा घोडे असतात, तर ते सुद्धा खरेदी करू नका. अशी पेंटिंग जर घरात आणली तर घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. घरातील सुख शांती जी आहे तर ती हिरावून जाते. यामुळे तुम्हाला ही पेंटिंग खरेदी करताना अगदी मी स्क्रीनवरती दाखवलेली आहे तर याच पद्धतीने तुम्हाला ही पेंटिंग जी आहे तर ती खरेदी करायची आहे. तसेच ही पेंटिंग जर तुम्हाला दक्षिण, पूर्व आणि उत्तर दिशेला लावायची नसेल, तिथे तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही ही जी फ्रेम आहे तर ही जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून मध्ये येतो तर तेव्हा समोरच तुम्हाला ही जी पेंटिंग आहे तर ही लावायची आहे. परंतु लावताना हे जे घोडे आहेत तर हे घरामध्ये धावत आहेत अशा पद्धतीने लावा. घरातून बाहेर घोडे धावत आहेत तर असे लावू नका. यामुळे तुमच्या घरातील सुख शांती जी आहे तर ती घरातून बाहेर जाते असं म्हटलं जातं. म्हणून घोडे जे आहेत तर ते घरातल्या आतल्या दिशेने धावत आहे तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पेंटिंग लावायची आहेत. आता ही पेंटिंग तुम्हाला कुठे भेटलीच नाही तर याऐवजी तुम्ही या दिवशी घरामध्ये बघा तुळस खरेदी करू शकतात. या दिवशी तुळस खरेदी करणे किंवा तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये अजूनही तुळशीचं रोप नसेल तर ते अवश्य तुम्ही खरेदी करा. तुळशीचं रोप खूप खराब झालेलं आहे तर ते काढून टाका. त्याचबरोबर बघा या दिवशी तांब्याचा सूर्य जो असतो तर तो सुद्धा या दिवशी खरेदी केला जातो, तो सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. ज्या काही तुम्हाला देवघरामध्ये पूजेच्या वस्तू खरेदी करायच्या असेल तर त्यासुद्धा या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती घरामध्ये आणायची आहे. यामुळे तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.